आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज चॅनल.
तर अजितदादांना आपण चॅलेंज करावं असं का वाटलं आणि त्याबद्दल आपल्या त्या व्हिडिओ संदर्भात काही स्पष्टीकरण आज द्यावं वाटतं?
नाही, अजितदादांना चॅलेंज करणारा मी एवढा मोठा कार्यकर्ता, माझ्या वडिलांनी त्यांच्यासोबत काम केलंय, मी सुद्धा त्यांचा कार्यकर्ता म्हणून त्यांच्यासोबत काम केलंय.
सगळं सगळ्यांचंच होतं.
परंतु अनेक वर्षापासून आम्ही बघत होतो की काही लोक, काही मंडळी, त्यांचे कार्यकर्ते त्यांच्या नावाखाली आमच्या कुटुंबाला बदनाम करत होते, आमच्या गावाला बदनाम करत होते, वैयक्तिक आमच्यावरती खालच्या पातळीवर जाऊन टीका करत होते. मग शेवटी एक व्यक्ती म्हणून कुठं तर सहनशीलतेला एक अंत असतो, म्हणून जो त्यांनी जो प्रयत्न केला की अनगरची नगरपंचायत निवडणूक लावायची, परंतु ते त्याच्यामध्ये त्यांना यश आलं नाही. आणि तो जो उत्साह होता त्या उत्साहाच्या भारामध्ये मी ते बोलून गेलो असेल, परंतु अजितदादांना मी काहीतरी बोलावं असं माझ्या मनात काही नव्हतं. जर ते झालं असेल तर मी ठीक आहे, मी दिलगिरी व्यक्त करतो.
दादा.